झोपल्यात काय?
कोण आहे? कोण आलं का एवढ्या रात्री आता?
दाजी, मी दाजी.
कोण?
दाजी.
दाजी एवढ्या रात्री?
हा.
बाई, 12 वाजले. काय दाजी, कस काय असं अचानक?
झोप एवढं लवकर?
अहो, 12 वाजले ना, एवढं लवकर आहे का?
मग 12 का लय झाले का आता? करा नंतर.
मला एक सांगा ना, तुम्ही आले कसं काय पण असं?
मी सांगतो ना, माझी फ्रेश होतो डायरेक्ट बरं नाही गाडी बिघडली ना.
तुमची गाडी खराब झाली आणि एकटंच होते का?
हा. गॅरेजवर लावली, नेमकी काय झालं त्याचं ते फ्युजच भेटाना पुढं दुकानात स्पेअर पार्टच्या.
आणि मग? हा.
मग ते मॅकॅनिक म्हणे आता एक काम करा, तुम्ही सकाळी या.
हा हा. हं. म्हणजे सकाळी जाणार तुम्ही आता?
आणि मग मी एवढं रात्री कोणाच्या इथं जाऊ?
अहो पण माझा नवरा घरी नाही दाजी, त्यांचं आणि तुमचं आधीच वाकडं आहे. तुम्हाला माहिती आहे त्याचा स्वभाव कसा आहे.
अहो तुम्ही उलट असं बोलायला पाहिजे का तुम्ही एवढं रात्री जरी गाडी खराब तर इथपर्यंत माया लोक कशा आल्या, कशी हाल झाली, काहीच नाही आहे ना.
दाजी, माझ्या नवऱ्याला संशय लय डोक्यात. माझ्या घरात दिसतात तुम्हाला कोणी? आज तो जाईल पाणी भरायला, तो जर आला.
म्हणजे मायावर संशय धरतो का लोकांवर धरतो ते?
मेवण्यावर धरतो. त्यांचं दिवाळीला गेली तू 8-8 दिवस येत नाही, उन्हाळ्यात गेली का 8-8 दिवस येत नाही. तो आणि त्याचं काहीतरी आहे असं म्हणतो.
आणि मग राहत नाही मेवण्याकडं.
चालेल, तुम्ही आता एक काम करा, घ्या तोंडात पाय धुवून.
हा ना, किती मग हातपाय काळे झाले ते दमलो मी.
घ्या तोंडात पाय धुवून. जेवण केलं का करायचं?
जेवण का?
हं?
नाही, जेवण नाही करत ना.
मग पाणी बिन प्या.
हा.
ताई बी कोणीच नव्हते का? कुठे गेले तुम्ही इकडं?
भाडं धरेल होतं.
भाडं होतं का?
हा.
बर. मग जेवायचं नाही तुम्हाला?
चल. नाही, येतो झोपू काय मग?
कुठं मागं झोपता का? नाही नाही, इथं झोपा, मी तुम्हाला आथरून करून देते.
मग
हे बाई, इथं झोपा, काही अडचण नाही.
थोडं बसा ना, गप्पा मारे.
नाही, मला का मला झोपेवर राहील दाजी.
का झोपेवर राहील?
मी ना आज कांदे लावले होते वावरामध्ये.
अहो बसा.
नका.
थोडं तर बसा जरा.
तुम्हाला लाईट बंद केलं चालतो का? का चालू करू?
नाही, चालू करा ना, थोडं बसा ना.
काही घाबरते का तुम्ही?
मला नाही आवडत ते.
आम्हाला अंधार केल्याशी झोपच नाही येत.
हा का?
हा, बरं मग कसं चालू आहे घरी?
या ना जवळ.
नाही नाही, बोला, काय काम धंदा कसं काय चालू आहे?
काही नाही, मजेत आहे. तुमचं कसं झालं?
आमचे तर कांदे गेले बाई जळून, पाणीच नव्हतं. आता ते शेजारीचं पाणी घेतलं आणि त्या गव्हाला पाणी भरायला.
हम्म. माझ्यात काही चक्करच नाही झालं. मला काही मेवणी बाई नाराज आहे का काय?
नाही नाही, नाराज नाही. पण तुम्ही काही मटण खायला बोलूनच नाही मानावरला. त्याला किती मटण लागत तुम्हाला माहिती आहे ना.
अहो पण कायम कायम काय असं मला नाही आवडत होती.
असं 12 महिने 6 महिने एकदा ठीक आहे.
आपण ते म्हणतो तो दाजी कधी येतो करून जातो, कधी येतो करून जातो, डायरेक्ट म्हणतो मला, माहिती का?
मग आता मेवणी नाही करेन दाजी तू कोणाला करेन?
असं नाही राहत, तुम्ही पण कधी मध्ये खाऊ घालायच त्याला.
बरं, आता तर उन्हाळ्यात आहे.
शेवटी साडू आहे ना.
उन्हाळ्यात आहे, उन्हाळ्यात.
हा, त्याला अख्खं बोकड्या जरी टांगला तरी खाईन तो.
तुमच्या तोंडाकडे पाहून तुमच्यासाठी जाऊ दे, त्याला किती का खाऊ घाल, मला काय गरज.
हा. हो.
अरे तुम्ही लई झोपू राहिले.
अहो दाजी, मी लय दमले आज ना, बायावाले चार पाच.
अहो या ना इकडे, या ना.
नाही नाही, तुम्ही का दारू बिरू पिले काय?
काय असं एवढं मग दाजी आले लाडके आणि तुम्ही खुशाल.
तुम्ही
आता थोडं बोर आलं, घ्यावंच लागत आहे ना.
भाई, मग सकाळी मानावर यायच्या आधी उठून जा बरं का तुम्ही. त्यांचं पाहिलं ना तुम्ही दारू पिले, मला एक धरून बदडीन तो.
हम्म. तुमचा काही मूड दिसा नाही ना. अहो एवढे दाजी आले तुम्ही
मूड म्हणजे काय? तुम्ही झोपा ताई, तुम्हाला ना दारू चढेल दिसते मला चांगली. काही खायला आहे ना?
हा.
नाही चक्कर येऊन पडशाल नाही घरात. झोपू का मग मी?
झोपा मग काय, तुमचा मूडच दिसा ना दाजी सर करायचं.
नाही म्हणजे?
म्हणजे गप्पा मारायचा.
नाही नाही, मला मारायची बाई गप्पा, मी दमले दिवसभर, मी आता झोपणार आहे बिंदास. तुम्ही बिंदास झोपा, मी सकाळी झोपेल नाही तर झोपून जा. झोपू का मग मी?
म्हणजे चहा नाही, पाणी नाही, काय असं मेवणी? तुम्ही दाजी, मी दाजी गावातला माणूस नाही, दाजी कळतो का?
अहो तुम्ही तुम्ही
मी सांगतो आता बहिणीला.
माझ्या नवऱ्याला माहिती आहे दाजी कोणत्या खोडीचा आहे. झोपा मग. बाई, आता मानावर जाईल पाणी भरला, हा बिचारा गपचीप झोपला तर बरं होईल. आणि ते याच्या अंगी 17 चाळे, हा काय दिसतो तसा नाही. सातभर जाते जेवायचे ते रात्र कशी तरी काढावं लागल. काय दमलं गं बाई. त्या पाहुण्या रावण्याला टाइम टेबल काही कळत नाही.
2 वाजले. बाप, दारूच्या नशा तो गेला मला डोकलं लागून. अशी काय मेवणी स्वतः अंगावर घेऊन झोपली, मला अंगावर दिलं नाही, मच्छर कोयला लावलं नाही, फॅन नाही, काय किती गोत आले मला ते. तर आता मेवणी जवळ जाऊन झोपतो, तिच्या अंगावर आहे. आपल्याला काय माहिती तिच्या घरात कुठं येईन काय ठेवली.
अगं दाजी, हो.
काय झालं?
काय असं? मी तुम्हाला आतून तिकडं करून दिलं ना.
अहो काय तुम्ही नुसतं झोपायला टाकलं ना, अंगावर नाही काही नाही. पहा बरं किती दांडाला मच्छर डसले.
ये घेऊन जा तुम्हाला. हा, आणि जाऊन झोपा तिकडं, जा बरं.
नाही झोपा काही नाही होत.
नाही नाही हो दाजी, येड्या ना येड्यांना करू जा.
अहो परत तुमच्या अंगाला हे होईना.
हे तुम्हाला मच्छर डस राहिले का?
हा.
मी अंगावर घेऊन झोपा, मी झोपते तशी. एकच तेवढं अंगावर घ्यायचं.
मग आता तुम्हाला
नाही, मला काही नाही होत, मला सवय मच्छराची, माझ्या ओळखीची राहिली. या बिचारा का रातभर आता अशीच येडे घाले तो का काय, मला झोपण द्यायना तो झोपण.
जाऊ दे, आपल्याला भेटलं, आपल्याला भेटलं, मरू दे. नाही गेलं. गंजच मेवण्या जवळ झोपा, तिला काय होतं काय माहित. लयच अवघड आहे द्यायचं, पहिल्यापासूनच आहे तशी ती.
झोपलं काय पण झोपलं बाई एकदाच. लयच पागल माणूस हा. ह्याच्यामुळेच तिची बायको कुठं पाठवली कोणत्या बहिणीच्या घरी नाही का कुठं नाही. ह्याची खोड अशी ना, दारू डोशी तर मग लोकांच्या घरी जातो झोपायच्या. त्याच्यामुळे मानावर याच्यावर संशय घेतो. नाही तर मानावर असा नाही, त्याला माहिती याची खोड कशी आहे. हा काही बाहेर सोडित नाही. मग जास्त झोपलं वाटतं.
अरे काय घेऊन बिन जमाना होईल, झोप येईन काय. 3 वाजले. आपल्याला मेवणी जवळ झोपल्याशिवाय झोपच येणार नाही. घरी बायको जवळ झोपायची सवय आहे ना, अशी सवय लय घाण लागली.
दाजी काय असं? अहो तुम्ही काही डोक्याचा भाग आहे का नाही?
तुम्ही झोपा बरं, मला ना आज 2 घंटे झोप होईल.
हो येते
ज्यादा टाईम नाही, 2च घंटे झोपा माझ्या झोप.
भाऊजी, मी उठते आता, मला काम आहे.
नाही ना झोप.
मी स्वयंपाक पाणी करते, माहिती काय झोप होणार नाही आता. ते तुमचं तो रातभर तो खेळ चालूच आहे. हा झोपा तुम्ही, मी जाते, मी स्वयंपाक पाणी करते.
झोपलो ना. आहे का ना?
नाही, मी चहा पाणी करते, तुम्हाला पाणी होते आंघोळीला, आणि झोपा तुम्ही. ह्यो काय धंदा लावला बाया माणसाना, बिचारा झोपना देईना. झोपा. इकडं जाऊन झोपा तुम्ही जरशी, थांबाय झोप. पागल पाहू नाही बाई. हा अयो. झोपलं वाटतं आता. मच्छर डस राहिली.
मेवणीला सांगितलं की मला झोप लागूच तर सुद्धा जवळ झोपा नाही म्हणले. काय याडी करून घे कळालं म्हणली. तिला आहे ना आता दाबूनच धरलो. अशी दाब येतो ना कस का उठत पाहतोच आता.